नमस्कार, MASHAL न्यूज नेटवर्क या लोकप्रिय चॅनलवर आपलं स्वागत आहे. गेल्या 5 दिवसापासून जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये म्हणजे समोर भूमिपुत्र संघटनेतर्फे एक आंदोलन छेडण्यात आलेलं आहे. आमरण उपोषण आहे ते. हे आमरण उपोषण जे आहे ते विविध मागण्यांसाठी, जसं की हायवेवरील व्हाईट टॅपिंग, अपघात, खड्डे आणि इतरही असे काही महत्त्वपूर्ण मुद्दे आहेत. या मुद्द्यांसाठी हे आमरण उपोषण इथे घेण्यात येत आहे. यापूर्वी आपण बातमी प्रसिद्ध केली होती. तर या आंदोलनादरम्यान मयूर ठाकूर या आंदोलकाला जरा तब्येतीचा थोडासा प्रॉब्लेम झाला होता, तब्येत खालावली होती. तर या संदर्भात आणखी वृत्त घेण्यासाठी आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. बघूया काय पुढचं पाऊल आहे आणि त्यांना जिल्हाधिकारी बोडके यांनी काही निवेदन किंवा आश्वासन दिलं आहे का, या संदर्भात आपण जाणून घेऊ. आपण बघतोय आंदोलक इथे बसलेले आहेत. गेल्या 5 दिवसापासून हे आंदोलक इथे आमरण उपोषणासाठी बसलेले आहेत. त्यामध्ये मयूर ठाकूर यांची प्रकृती जी आहे ती खालावली होती. आपण बघतोय व्हिडिओच्या माध्यमातून, आता इथे झोपून आहेत. तर या संदर्भात अधिक वृत्त घेण्यासाठी मी इथे आलेलो आहे. आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. त्यांनी काही निवेदन दिलं होतं का आणि त्या निवेदनासंदर्भात जिल्हाधिकाऱ्यांनी काही तुम्हाला आश्वासन दिलं आहे का, या संदर्भात आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. आपल्यासोबत आहेत जावेद भाई. तुम्ही या संदर्भात जे काही निवेदनं दिली होती जिल्हाधिकाऱ्यांना, काही तुम्हाला त्याकडून काही आश्वासन मिळालं आहे?
साहेब, आम्ही 15 तारखेला भूमिपुत्र संघटना आमचा एक शिष्टमंडळ इथून गेला होता.
हां.
आणि 15 तारखेला आम्ही हा कलेक्टर साहेबांना निवेदन दिलेलं आहे. हा 15 तारखेला ज्या दिवशी आम्ही उपोषणाला सकाळी बसलो आणि संध्याकाळी आम्ही या दिवशी एक टीम गेली होती, त्यांनी हा निवेदन दिलेला आहे. आज पाचवा दिवस आहे, अजूनपर्यंत कलेक्टर साहेबांनी कुठलीही आमच्यावर लक्ष घातलेलं नाही मिळत. रस्ता सुरक्षा समितीचे अध्यक्ष आहेत ते. आणि त्यानंतर काल इकडे दौरा होता, पालकमंत्री साहेब आले होते, खासदार आमदार होते, ते कोणी आलेलं नाही मिळत. फक्त आमचे आमदार राजेश पाटील साहेब येऊन गेले. आम्ही वारंवार आमच्या MPC बोलणं केलेलं आहे, आम्ही फोन केलेला आहे, आमच्या लोकांनी फोन केलेला आहे, बोले आम्ही करतो करतो, पण आज पाचवा दिवस आहे, अजूनपर्यंत कुठलाही आश्वासन आम्हाला मिळालेलं नाही मिळत. आमच्या जे लढाई आहे ते जनतासाठी, आमचा हा ज्या लढाई आहे ना ते जनतासाठी आहे. आम्ही आमच्या स्वतःसाठी नाही बसलेले. आमच्याकडे काय आदिवासी पीडित महिला होती, आम्हाला त्यांच्या पोलीस डिपार्टमेंटकडून आम्हाला त्याचा न्याय मिळालेला आहे, आम्हाला त्याचं उत्तर मिळालेलं आहे, आम्ही त्याच्यात सहमत झाले. त्यानंतर ते 4 लेडीज, 3 लेडीज आणि त्याचा नवरा होता, त्यांनी उपोषण सोडला. मयूर ठाकूरचा आणि आमच्या मयूर ठाकूरचा लढा अजून चालू आहे. हा लढा हायवेबद्दलचा आहे. आम्ही आमच्या पैशानी जे रोड जनता बनवतात, आम्हाला बघतोय का एवढा थर्ड क्लास रोड बनवला आहे त्यांनी आणि आमच्या रोड बनवून आहे मागच्या 3 महिन्यामध्ये 40 लोकांची बळी जगावर गेलेली आहे. आणखीन किती लोक पीडित झालेले आहे, त्याच्यात इकडे बसलेले लोक पण त्याच्यात पीडित आहे आणि प्रशासन कुठलाही लक्ष घालत नाही. आमचे पालकमंत्री येऊन जातात, यांना आम्ही निवेदन करतो, आम्ही त्यांच्या फोनवर बोलतोय, तेही लक्ष घालत नाही. म्हणजे काय चाललंय, काय भ्रष्टाचार चाललाय काय ते समजत नाही. इकडे एका माणसाचा जीव जातोय, अजून प्रशासनाला जाग येत नाही. हायवेवर लोकांची काय दुर्वस्था आहे आपण माहिती आहे. मुंबईला जायला आता 8-8, 10-10 तास लागतात. आता बोईसरमध्ये 3 दिवस अगोदर एका खड्ड्यामध्ये एका मोटरसायकल घेऊन जात होता, त्याच्यातून एक मुलगा पडला 5 वर्षाचा आणि तो जगावर मेला. चारोटी इथे तुम्ही बघू शकता, ब्रिजच्या खाली एक हजबंड वाईफ त्याच्या मुलगाला घेऊन जात होता, 3-4 वर्षाचा होता, तिकडे ते बाय पडली, जगावर मारली. तर हा वस्तू कशाला होतात त्या खड्ड्यावर? खड्ड्या कोणामुळे होतात? तर कॉन्ट्रॅक्टरमुळे. तो कॉन्ट्रॅक्टरवर गुन्हा दाखल का नाही होत? गाडी चालवण्यावर गुन्हा दाखल होतो, करा त्यांच्यावर गुन्हा दाखल, पण कॉन्ट्रॅक्टरला पण तो दोषी आहे ना. तशीच वस्तू आमच्या पूर्ण पालघर जिल्ह्यामध्ये जेवढेही रोड खराब आहे, मी लोकांना तुमच्या माध्यमातून आवाहन करतो का तुम्ही सेल्फी काढा त्या खड्ड्याबरोबर आणि त्या प्रशासनाला पाठवा. हे जेवढे प्रशासकीय अधिकारी आहे ते आमचे जनताचे नोकर आहे. नोकरांकडे आपल्याला काम करून घ्यायचे, आम्ही मालक आहे. तर मी लोकांकडून हात जोडून विनंती करतो की जे रस्त्यावर जे बेमोत लोक जे मरतात ते कुठे ना कुठे थांबला पाहिजे. मी कलेक्टर साहेब, आमचे पालकमंत्री नरेंद्र मोदी साहेब सांगा, आमचे गडकरी साहेब सांगा, यांना हात जोडून विनंती करतो साहेब का हा कुठे ना कुठे थांबला पाहिजे.
बरं, यासाठी तुम्हाला कुठल्या राजकीय पक्षांचं पाठबळ मिळालं आहे?
आम्हाला फक्त बहुजन विकास आघाडीचे जे राजेश पाटील साहेब जे आहेत त्यांच्यात पाठबळ मिळालेलं आहे, बाकी आणखी परत कोणाचा नाही मिळालेलं. टीमाचा आम्हाला पाठबळ मिळालेला आहे की त्यांनी पण आम्हाला त्यांचा सपोर्ट दिला.
जावेद भाईंशी आपलं बोलणं झालेलंच आहे, पण अजूनही आपल्यासोबत आहेत निलेश विचारे साहेब आहेत, त्यांच्याशी आपण बोलणार आहोत. सर, काय सांगाल या आंदोलनाबद्दल तुम्ही आणि काय तुम्हाला याबद्दल काही आश्वासनं मिळालेली आहेत का जिल्हाधिकाऱ्याकडून किंवा तुमच्या पद्धतीने काही तुम्ही करणार आहात का यापुढे?
आश्वासनं मिळालेली नाही आहेत, परंतु आता संबंधित जिल्हाधिकारी कार्यालयामधनं 2 अधिकारी आलेले आहेत. अजून त्यांचं काय पत्रक ते काय घेऊन आले आम्हाला माहिती नाही आहे. परंतु आज या पालघर जिल्ह्यामध्ये ज्या सामाजिक संघटना काम करतात ह्या कोणाच्या ना कोणामुळे कुठे ना कुठे अन्याय होतो त्याला वाचा फोडण्यासाठी करतात. परंतु आजपर्यंत पालघर जिल्ह्यामध्ये आज तुम्ही एक पत्रकार बंधू आहेत, मी एक पत्रकार बंधू आहे, परंतु काम करत असताना आज इथे जी वास्तविकता आहे ह्याची कुठेही, मग ती लोकसत्ता आहे, पुढारी आहे, लोकमत आहे, असे अन्य इतर सर्व जे पेपर आज जे महाराष्ट्र राज्यामध्ये सगळीकडे जे पेपर जातात किंवा जी न्यूज मीडिया आहे, TV media, तर त्या कुठल्याही चॅनल किंवा कोणीही आजपर्यंत बातमी का लावली नाही? एक पत्रकार बंधूचा जीव गेल्यानंतर एक पत्रकार बंधूला जागा होणार का, जाग होणार येणार का? हा मला प्रश्नचिन्ह उपस्थित झाला आहे. कारण पत्रकार म्हणून जी आज सरस्वती जी आपण जी उचलली आहे, लेखणी उचलली आहे, तर ती लेखणी ही सत्याचा मार्ग अवलंबण्यासाठी आपण उचलली आहे. एक आपण कुठलीही गोष्ट मॅनेज होण्यासाठी नाही. तुम्ही अधिकाऱ्यांच्या आदेशावरनं तुम्ही एखादी पत्रकारितेची म्हणजे एखादी बातमी तुम्ही छापणार का? हा एक पत्रकाराचा पत्रकार बंधूला सवाल आहे आणि हे छाती ठोकून आम्ही विचारतो. म्हणजे जर तुम्हाला जर आज ते नसेल, म्हणजे एखादा पालकमंत्री येतात तर त्याचा त्याचा फोटोशूट आणि त्याची बाईट घेण्यासाठी तुम्ही तिथे हजर असता, पण तो 5 दिवसापासून इथे एखादा सर्वसामान्य एक पत्रकार बंधू आणि एक सर्वसामान्य व्यक्ती म्हणून वाचा फोडण्यासाठी, लोकांचे जीव जातात म्हणून वाचा फोडण्यासाठी इथे बसलाय, पण त्यासाठी तिथे त्यांना येऊन एखादी बातमी घेणं किंवा काय का बसलात हे विचारण्याची त्यांना कुठेही आजपर्यंत त्यांना इच्छा झालेली नाही. ही.